कोर्टाच्या माध्यमाने दर तीन महिन्यांनी ई चलनची कारवाई, लोक अदालतची कारवाई करण्यात येते, परंतु त्यामध्ये लोकांचा प्रतिसाद अतिशय अत्यल्प असायचा. यावेळेस आम्ही विशेष प्रयत्न करून माननीय कोर्टाची वेळ घेऊन त्यांना आम्ही विनंती केली की ही जी रक्कम आहे, जी तडजोड रक्कम आहे, ती जर आपण पोस्ट लिटिगेशन स्टेजमध्ये जर जमा केली तर ती तडजोड रक्कम कमी करण्याचा अधिकार कोर्टास प्राप्त होतो आणि त्याचा अतिशय सकारात्मक प्रतिसाद माननीय कोर्टाने दिला. आणि त्यामुळे आम्ही डिसेंबर महिन्याच्या आणि नोव्हेंबर महिन्यामध्येच एक ट्रायल रन घेतला होता सहा तारखेला, सहा नोव्हेंबर, आठ नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबरला. आणि काही प्रमाणात आम्ही तसे लिटिगे कागदपत्र लोकांचे जे ई चलानचे ते जमा केले. त्याच्यानंतर नऊ डिसेंबरला लोक अदालत जी झाली त्यामध्ये जवळपास पाच हजार तीनशे अडतीस खटले आम्ही निकाली काढले आणि त्यामध्ये मला आनंद अतिशय आनंद होतो सांगायला की जवळपास अडतीस लाख दोन हजार इतकी रक्कम आम्ही दंड वसूल केली. त्याचबरोबर लोक अदालतच्या माध्यमाने माननीय कोर्ट नोटिसेस सुद्धा बऱ्याचशा सगळ्या लोकांना पाठवत असतात ज्यांची ई चलान पेंडिंग आहे. त्या माध्यमातून सुद्धा जवळपास एक लाख चौसष्ट हजार चारशे सहा वाहनांचे खटले जे आहेत त्यांची निकाल या दरम्यान काढण्यात आली आणि लोकांनी जवळपास एक कोटी आठ लाख रुपये जमा केले. त्यामुळे एक डिसेंबर ते नऊ डिसेंबरच्या दरम्यान तब्बल एक कोटी सेहेचाळीस लाख साठ हजार इतकी मोठी रक्कम आम्ही जमा केली आणि त्यामध्ये विशेष करून जे अडतीस लाख जमा केले ते लोकांचे जे काही दंड आहे त्याच्यात माननीय कोर्टाने काही अंशी त्याच्यात दंड कमी सुद्धा केला, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना फायदा त्यात मिळाला. त्या दिवशी बऱ्याचशा लोकांना कागदपत्र आधीच जमा न केल्यामुळे त्या संधीचा फायदा घेता नाही आला. ते लोक जेव्हा होते तेव्हा माननीय कोर्टाने पुन्हा आम्हाला आदेश केला की जर एवढा चांगला प्रतिसाद आहे तर आपण ही मोहीम पुढे सुद्धा नेऊया आणि त्यामुळे त्यांनी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा एकदा पहिल्या आठवड्यात सॉरी पहिल्या आठवड्यात पुन्हा एकदा ही मोहीम हाती घेण्याचे निर्देश आम्हाला केलेले आहेत. त्यामुळे मी आपल्या माध्यमाने सर्व लोकांना आवाहन करीन की आपले जे काही चलन पेंडिंग आहेत त्याच्यामध्ये या संधीचा फायदा घेऊन जितकं जास्त कोर्टाच्या माध्यमाने आपल्याला रक्कम कमी करण्याचे प्रयत्न आम्ही करू. त्यासाठी आपल्याला केवळ हे करायचं आहे की आपली ई चलानची कॉपी काढून आपले कागदपत्रांसह आपण ज्या ठिकाणी राहतात तिथले जे traffic युनिट आहे त्या ठिकाणी साधारण पंधरा जानेवारीच्या नंतर येऊन आपली जे कागदपत्र जमा करावे. आमचा प्रयत्न हा राहील की जास्तीत जास्त प्रमाणात हे ई चलान जे आहे ते आपण एक तर रक्कम कमी करू आणि आपले जो व्हेकलचे जे काही रेकॉर्ड आहे तो क्लिअर होऊन जाईल. मेहनत घेऊन काम केलेलं आहे, म्हणजे माझ्या अधिकाऱ्यांनी अतिशय पॉझिटिव्हली त्याचा प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येक युनिट इन्चार्ज आणि त्यांचे कंपाऊंडिंगचे कर्मचारी हे त्यामागे जास्तीत जास्त लोकांना संपर्क साधून त्यांना बोलवून हे पहिल्यांदा करण्यात आलं, त्यामुळे सिस्टम्स एस्टॅब्लिश नव्हते. सगळे कागदपत्र जमा करणे, रक्कमच्या बाबतीत त्यांना माहिती देणे, तेवढी रक्कम त्यांनी तयार करण्याबाबत त्यांना निर्देश देणे आणि शेवटच्या दिवशी मग जेवढी रक्कम लागेल तेवढी जमा करणे, ही एक नवी प्रक्रिया होती आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये अतिशय सकारात्मकरित्या त्याचा काम केलेलं आहे. विशेष म्हणजे मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छितो की माननीय कोर्टाने यांना सर्व अधिकारी व त्यांच्या कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्याचा निश्चय केलेला आहे आणि लवकरच ते सुद्धा सर्टिफिकेट देऊन त्यांचा सन्मान करणार आहे.